नमस्कार प्रेक्षक हो, जीवन कधी कुठल्या वळणावर नेईल हे सांगता येत नाही. काही जण जन्मतःच सर्व काही मिळवतात, तर काहींना प्रत्येक पाऊल संघर्षाने पार करावे लागते. अशाच एका व्यक्तीच्या जीवनाची ही प्रेरणादायी कथा आहे. रामेश्वर भगवानराव भगत, जिल्हा जालना. प्रारंभी ब्रह्मा, विष्णू, महेश देवी देवतांची भक्ती करणाऱ्या रामेश्वर भगत यांना बालपणापासूनच अध्यात्माची गोडी होती. त्यांनी वेगवेगळ्या गुरूंकडून मार्गदर्शन घेतले, विविध साधना केल्या, पण अंतःकरणातील शांती त्यांना मिळाली नाही. दिवस रात्र भजन, कीर्तन, उपासना करूनही मनाला समाधान लाभत नव्हते. सतत काहीतरी अपूर्ण असल्याची भावना त्यांच्या हृदयात होती. जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर शोध सुरू होता, खऱ्या संताचा, खऱ्या ज्ञानाचा आणि खऱ्या साधनेचा. एका प्रसंगी त्यांच्या जीवनाला वेगळेच वळण मिळाले. संत रामपालजी महाराज यांच्या ज्ञानाने त्यांच्या जीवनातील अंधार नाहीसा झाला. केवळ आध्यात्मिक समाधानच नाही, तर त्यांच्या जीवनात आर्थिक समृद्धीही आली. मोठ्या कर्जाच्या विळख्यात अडकलेले त्यांचे कुटुंब या दिव्य ज्ञानामुळे नव्या प्रकाशाच्या दिशेने वाटचाल करू लागले. एवढेच नाही, तर एका गंभीर आजारातूनही त्यांची मुक्तता झाली. या संपूर्ण प्रवासात कोणत्या प्रसंगाने त्यांच्या जीवनाला कलाटणी दिली, त्यांना कोणता अनुभव आला, त्यांचे संपूर्ण जीवन कसे बदलले, चला ऐकूया त्यांच्याच शब्दात.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव रामेश्वर भगवानराव भगस, मुक्काम पोस्ट वाटूर, तालुका परतूर, जिल्हा जालना.
आपला व्यवसाय?
माझा व्यवसाय शेती आणि एक गोळी बिस्किटचा सुद्धा माझा छोटासा व्यवसाय.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजाची गुरुदीक्षा 2012ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी व माझा परिवार ब्रह्म विष्णू महेश देवी देवताची जे परंपरागत जे साधना होत्या ते करीत होतो. एकादशी व्रत करणे, सोमवारचे श्रावण महिन्यातले सोमवार करणे, याप्रमाणे आम्ही या देवी देवताची आम्ही भक्ती करीत होतो तो वंश परंपरागत. प्रल्हाद महाराज रामदासी साखरखेर्डा, जिल्हा बुलढाणा, तालुका सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा हे माझे पहिले गुरु आणि त्यांनी मला रामनामाची दीक्षा दिली होती. मी रामनामाचा जप करायचो. कमीत कमी 5,000 ते जास्तीत जास्त 10,000पर्यंत मी दररोजचा माझा नित्यनियम होता. सकाळी उठून रामरायाची पूजा करणं, शंख वाजवणं, घंटी वाजवून आरती करणं, सवळ्यात पूजापाठ करणं, विष्णू सहस्रनामद्वारे मूर्तीचा अभिषेक करणं, रामरक्षाद्वारे करणं आणि त्यानंतर दुपारी 4च्या नंतर आमच्या गावामध्ये राम मंदिर आहे, त्या मंदिरात जाऊन हरिपाठ, रामाची उपासना हे आम्ही नित्यनियमाने करायचो. मी एक दिवस माझ्या घरी मी पूजापाठ करीत असताना माझ्या आईचे चुलते, माझे आजोबा ते आले आणि ते सुद्धा ब्रह्मसाधनेतले होते. त्यांनी सगळं माझं हे पाहिलं की मी सोहळ्यामध्ये पूजा करतोय, विष्णू सहस्रनामद्वारे अभिषेक करतो, रामरक्षा म्हणतोय आणि त्यानंतर घंटी वाजवून आरती केली मी आणि शंख वाजवला. शंख वाजवल्याच नंतर मग ते माझं सगळं झालं. म्हणले तुझं संपलं का हे? म्हणलं मी संपलं सांगा. तर मग ते मला म्हणले बुवा तुला शंखाचा वाजवायचा कोणी अधिकार झाला? मी म्हणलं माझे गुरु महाराजाच्या याच्यामध्ये परंपरेत असा शंख वाजवतात, मला कोणाचा बी शंख देऊन आरतीच्या अगोदर ते शंख वाजवायला सांगतात. तर मग ते म्हणले संन्याशाला अधिकार असतो. बरं म्हणले मग तू रामाची भक्ती करतोस तर मग आता तुला मी एक प्रश्न विचारतो. त्यांच्याजवळ एक ग्रंथ होता ब्रह्मसाक्षात्कार, डॉक्टर राजयोगी हिराजी महाराजाचा. त्यांनी त्याच्यातून मला एक ज्ञानेश्वर महाराजाचा अभंग काढून दाखवला की श्रीरामाशी राम ठाऊक असता तरी का शरण जाता वशिष्ठाशी. तर मग म्हणले पहा, रामालाच राम जर माहीत असता तर त्यांना वशिष्ठ गुरु करायची काय गरज होती? म्हणजे त्यांनाच रामाला राम माहीत नव्हता, त्याच्यामुळे त्याला तो गुरु करावा लागला. तू ज्ञानेश्वर महाराजाचा हरिपाठ म्हणतोस? म्हणलं हो. मग तिथं काय सांगितलं मग ज्ञानेश्वर महाराजांनी की सर्वा घटी राम देहा देही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी, म्हणजे सर्वांच्या घटामध्ये सर्वांच्या देहामध्ये जो आत्मा आहे तो राम आहे आणि त्याची भक्ती करावी लागत असती. तर म्हणलं मग मला ती काही भक्ती माहीत नाही, माझ्या गुरूंनी जेवढं सांगितलं आणि त्याच्यानंतर मला त्यांचा सहवास बी झाला नाही. मी 12 वर्ष होतो त्यावेळेस दीक्षा घेतली आणि त्यांच्यानंतर माझी आणि त्याची गाठभेट झाली नाही आणि त्याचं वैकुंठगमन झालं. तर मी त्याप्रमाणे आमच्या गावात जास्तीत जास्त रामनामी असल्यामुळे आमच्या गावामध्ये एक महाराज आहेत राम मंदिरातले, त्यांच्या सहवासात राहून मी अशी साधना करीत होतो. मग ते म्हणले मी तुला मी साधना देतो, तू करशील? मी आम्हाला गुरु बदलायला जमत नाही. तर मग ते म्हणले बाबा गुरु दत्तात्रयांनी 24 गुरु केले, तुला काय हरकत आहे? ठीक आहे. मग मी म्हणलं तेव्हा मला साधना. मग ते सांगितलं मला त्यांनी की तुला श्वासावरचा मी नामजप देणार आहे, पण त्याचे काही नियम आहेत. मग म्हणलं मी ते नियम पाळू शकतो म्हणलं. मग त्यांनी मला ती आमच्या पूर्ण परिवाराला दीक्षा दिली आणि त्यांनी मला श्वासावरचा अजपा दिला आणि सांगितलं की असं असं ध्यानधारणा करायची, मेडिटेशन करायचं, भ्रुकुटीवर वर नजर लावून ब्रह्मांडामध्ये काय दिसतं हे अंतर्मुख दृष्टी करून ते पाहायचं. तर त्याच्यातले मला काही अनुभव आले की पिंडामध्ये जे तारे चमकणं, शंखनाद असे मी मला ऐकायला मिळाले. तर मी त्याच्यामध्ये रममाण होऊ लागलो. पण ते करीत असताना मला कुठल्याही माझी याची अशी प्राप्ती झाली नाही की आनंदाची, की त्याच्यापासून मला आनंद मिळेल असा असा काही आनंद मला मिळत नव्हता. जो मला पाहिजे होता असा आनंद मला मिळाला नाही. ज्ञानेश्वरीचे पारायण करणं, गाथा वाचणं, गाथेतले अभंग. तर ज्यावेळेस मी ज्ञानेश्वर महाराजाचे ज्ञानेश्वरी वाचित असताना मला एका ठिकाणी म्हणजे असं झालं की ती ओवी अशी वाचण्यात आली आणि ऐकायचो मी कीर्तन प्रवचनात की जाणतेने गुरु भजिजे तेने कृतकार्य होईजे, जैसे मुळ सिंचने सहजे शाखा पल्लव संतोषती. तर या ओवीचा मला काय अर्थ कळायचा नाही ज्ञानेश्वरीचा. तर मी जे अर्थसहित ज्ञानेश्वरी अशा ज्ञानेश्वरीचा मी अर्थ वाचला तर त्याच्यात सांगितलं बाबा जे मूळ आहे आणि त्या मुळाला पाणी घातल्याच्या नंतर तर ते त्याच्या शाखा म्हणजे फांद्या हे सगळे, तर त्यांनी विस्तृत प्रमाणात वेगळ्या पद्धतीत वर्णन सांगितलं. तर ते मला ते पटलं थोडं ते, कारण पूर्णपणे माहीत नसताना मी त्याला हे केलं. पण त्याला म्हणले जाण तू गुरु तो पाहिजे की जे पूर्ण उलट्या वृक्षाचं वर्णन सांगणारा तो तत्वदर्शी संत महात्मा. तर मला त्याचा शोध होता, तर मला काही ते मिळून. तर पुन्हा नाथ महाराजांच्या हरिपाठामध्ये नाथ महाराजांनी सांगितलं की तत्सदिती पहिलं वस्तूवरी गीते माझे हरी बोलिले. तर गीते माझे हरी बोलिले तत्सदिती पहिलं वस्तूवरी. तर ज्यावेळेस ज्ञानेश्वरीच्या किंवा गीतेचा शेवट होतो त्यावेळेस ते सांगते की शुपनेसु ब्रह्मविद्यायाम योगशास्त्रे श्रीकृष्ण अर्जुन संवादे ओम तत्सदिती. तर तिथं बी तत्सत हा शब्द येऊ लागला, नाथ महाराजांनी उच्चारला. मग हे तत्सत का आहे? मी बऱ्याचशा साधू संतांना विचारलं, संप्रदाय केला, तर ते असं मला सांगायचे की ते तू आहेस, म्हणजे तो आत्मा आहे का तो तू आहेस, असं त्याचं मला ते ढोबळ अर्थ सांगायचे. तर तितकं मला ते समाधान मानायचो मी, पण मला काही असं वाटायचं नाही की बाबा ते याचा असाच अर्थ असेल. तर मग मी असं बऱ्याच साधू संतांना विचारलं आणि एक अशी घटना झाली की आमच्या गावामध्ये अयोध्येहून चित्रकूट पर्वताहून साधना करून आलेली एक संन्याशी आली आणि त्या संन्याशाने 12 वर्ष पंचाग्नी साधना चित्रकूट पर्वतावर केली. पंचाग्नी म्हणजे 5 कुंडाच्या मधामध्ये धगधगत्या अग्नीच्या मधामध्ये बसून ती साधना केली आणि ते 99 वर्षाचे साधू प्राणायाम ध्यान धारणा करणारे हटयोग साध्य झालेले, ते योगायोगाने पायी प्रवास करीत तीर्थाटन करीत येत असताना आमच्या गावात राम मंदिर आहे, शेषशाही भगवानचं मंदिर आहे, त्या तिथं आले आहे. तर ते मुक्कामाला राहिले. पण माझं मंदिरात जाणं येणं असल्यामुळं आमची रामाची उपासना, हरिपाठ हे सगळं ते पाहिलं ते. आणि संध्याकाळी आमचे ते थोडं चिंतन झालं त्या गोष्टीवर, रामावर याच्यावर. तर ते ज्यावेळेस सकाळी निघले तर मी त्यांना सोडायला चाललो होतो. तर मी जवळपास 2 किलोमीटर गेलो, तर ते आमचा असं पूर्ण रामावर विषय चालला होता. तर मला ते अशी ओढ लागली की मी त्यांना म्हणलो मला प्राणायाम शिकवा. ते म्हणले तू संसारिक आहे, प्राणायामच्या ध्यान धारणेच्या हटयोगाच्या नादी लागू नको, इथं कलयुग आहे, कलयुगी उद्धार हरीच्या नामाने सांगितलेलं आहे, तू जी भक्ती कर तुझी भक्ती कर, सगुण स्वरूपातल्या रामाची भक्ती कर, तुला त्याची प्राप्ती होईल.
मग ते असं म्हणून मी त्यांचा पिच्छा काही सोडायला तयार नव्हतो. मग त्यांनी काय केलं, थोडं पुढे अंतरावर जाऊन ते परत आले आणि ते मला म्हणले, आपा तुझ्या याच्यात मोहात मी बी आलो म्हणले, तर तो असं करू नको, तू परत जा. तर मी त्यांचे पाय पकडले आणि मी रडायला सुरुवात केली की मला काहीतरी द्या. तर मग त्यांनी सांगितलं, बाबा तू जीवनामध्ये चोरी आणि जारी करू नको, तुला अंतसमय तुझ्या जीवनाच्या शेवटपर्यंत असे संत मिळतील ज्यांनी परमसिद्धी प्राप्त केलेली, अशा संताची तुला भेट होईल आणि तुझा तुझा मोक्ष होईल म्हणले. पण दोन गोष्टी तुला सांभाळावं लागत्या. तर मला माझे आजोबा जपाचे जे गुरु होते माझे आजोबा, त्यांनीसुद्धा दीक्षा देताना हे दोन पथ्य सांगितल्या होत्या, चोरी आणि जारी हे दोन गोष्टी नाही केल्या तर कुठल्याही माणसाला भगवत प्राप्ती होऊ शकते की ज्याला आत्मसाक्षात्कार म्हणतात त्याप्रमाणे त्याच्या याच्या दीक्षेप्रमाणे. तर ते तशा याच्यावर मी ती साधना करीत होतो, पण मला काही त्याच्यापासून असा काही हे झालं नाही की ती भगवत प्राप्ती झाली नाही आणि ते आत्मदर्शन बी झालं नाही.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्हाला जे साधू संत भेटून गेले त्यांनी तुम्हाला सांगितलं होतं की चोरी आणि जारी ह्या दोन गोष्टीपासून तुम्ही अलिप्त राहा तर तुम्हाला एक तत्वदर्शी संत भेटेल आणि ते तुम्हाला खऱ्या नामाची ओळख करून देणार. तर ती तुमची जी शोध होती, जे तुम्ही परमात्माच्या शोधार्थ होतात, ते तत्वदर्शी संत तुम्हाला भेटलेत का?
हा सर, ते असं घडलं की आमच्या गावातील संत रामपालजी महाराजाचे औरंगाबादला आल्यावर उपदेशी झालेले होते आणि ते ज्यावेळेस गावी आले तर आम्ही त्यांच्या घरी भजन करायला होतो, एकादशी होती. आणि मग त्यांनी सांगितलं की बाबा तुम्ही हे भजन पूजन करता, तुम्हाला गुरुने हे असं सांगितलं की तुम्ही शास्त्रानुसार भक्ती करता का? तर मग मी म्हणलं बाबा शास्त्रानुसार भक्ती, त्यामुळे आम्ही ते तुम्ही हे करायला. ते म्हणले बाबा गीतेमध्ये तर व्रत वैकल्याला निषेध केला आणि तुम्ही म्हणतात गीता. मी त्यांच्यावर थोडं रागा भरलो की बाबा तुम्हाला म्हणजे वय कमी असताना तुम्ही ज्ञानात जास्ती गोष्टी करायला, आम्ही दररोज नित्यनियमित काही करतो. तर मग ते मला म्हणले बाबा तुम्ही गीतेचा बा तुम्हाला राग येत असलात मला दोन चापटा मारा म्हणले तुम्ही, पण मला तुम्ही याचं समजून सांगा. तर मग त्यांनी मला हेच सांगितलं व तुम्ही गीतेचा पाठ हे म्हणतात, मग 15वा अध्याय. मग त्यांनी सांगितलं मला की बाबा गीतेचा 15वा अध्याय काय, मग त्यांनी म्हणून दाखवलं की ऊर्ध्वमूलमादशाखम अश्वत्थम प्राहुरमयम छंदांश यस्य पर्णानि यस्तंभे सवेदवित. मग ते मला याचा अर्थ म्हणलं वर मुळं आणि खाली फांद्या असणारा संसाररूपी उलटा जो वृक्ष आहे तर ते असं आहे. तर म्हणलं मग सांगा त्याचं काय, म्हणलं हे काय मला माहीत नाही. मग तिथं थोडं मी चार पावलं मागं सरकलो, म्हणलं आता यांच्याकडं आहे आपण ते त्यांना विचार, म्हणलं तुम्ही सांगा मला काय. मग त्यांनी मला काय केलं की त्यांनी हा गुरुजीच्या ज्या कॅसेट आणलेल्या होत्या त्या कॅसेट मला त्यांच्या घरी नेऊन त्यांनी टीव्हीवर दाखविल्या. आणि ज्यावेळेस मी सृष्टीरचना पाहिली त्यावेळेस माझ्या पायाखालची जमीन सरकली आणि मी म्हणलं की आपण आता आपली काही खैर नाही, आपण गुरुजीकडे गेल्याशिवाय आपल्याला मोक्ष होऊ शकत नाही. आपण म्हणजे निव्वळ म्हणजे नदीमध्ये सागरामध्ये डुबल्यासारखं झालो आपण भवसागरामध्ये. मग ते त्यांनी मला विचारलं तुमची तयारी झाली का? म्हणलं माझी तयारी झालेली, पण माझी परिस्थिती नाजूक होती. तर त्यांना म्हणलं माझ्याकडे काही पैसे नाहीत बाबा. तर मग त्यांनी एका महात्मा जाणार होते, तर त्यांच्याबरोबर माझं रिझर्वेशन करून दिलं आणि मग मी संत रामपालजी महाराजाकडे गेलो. आणि त्या गेल्याच्या नंतर मला संत रामपालजी महाराजांनी प्रथम नाम दीक्षा दिली आणि त्याच्यानंतर मला कळालं की साधना काय असती. आणि जी ओवी ज्ञानेश्वरीमध्ये ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की जाणे तेने गुरु भजीचे तेने कृतकार्य होईजे, जैसे मुळसिंचीने सहजे शाखा पल्लव संतोषती. ते संत रामपालजी महाराजांनी मला ज्यावेळेस दीक्षा दिली त्यावेळेस मला कळालं की ते तत्वदर्शी संत रामपालजी महाराज म्हणले की तो जो मूळ परमात्मा आहे त्याचे साधनेची जी विधी आहे त्या साधनेच्या विधीने जे ह्या उलट्या झाडाच्या मुळाला जे साधनारूपी नामरूपी याचं पाणी घातलं जातं त्याच्यामुळं ते मूळ काय आहे, ते खोड काय आहे आणि त्या फांद्या काय आणि पत्ते काय आहेत हे मला सगळं समजलं आणि त्याची साधना मला परमात्माने दिली. आणि त्यानुसार नाथ महाराजसुद्धा म्हणायचे ओम तत्सती पहिलं वस्तूरी गीते माझी हरी बोलले. मला या संतांच्या ओव्याचा उलगडा संत रामपालजी महाराजाच्या ज्ञानातून आणि दीक्षातून झाला आणि ती शास्त्रानुसार साधना आहे. इकडं म्हणते चौवेद जाण शाही शास्त्री कारण अठराही पुराण हरीशी गाती म्हणतात, पण चार वेद हरीला गाले तो हरीला गातात तो हरी कोणता? पुराणात कोणत्या हरीचं वर्णन सांगितलेलं आहे? आता चारही वेद तर तसं जर विचार केलं तर ते सांगतात बाबा आपल्याला इतक्या खोलात ऋषीचं कुळ आणि शास्त्राचं मूळ पाहुणी असं ढोबळ म्हणतात तिकडं. कशामुळं पूर्णता माहीत नसल्यामुळं, अज्ञान असल्यामुळे ते असं उडवाउडीचे उत्तर देतात काही लोक. पण शास्त्राचं मूळ पाहिलं की गीतेचा 15वा अध्यायाचं मूळ सापडतं, म्हणजे पूर्ण परमात्मा जे संत रामपालजी महाराजांनी ती दीक्षाद्वारे समजून सांगितलेलं आहे, त्या मंत्राचा त्या श्लोकाचा अर्थ केलेला आहे तो कळाला. आणि नाथ महाराजांच्या ओवीचा सुद्धा तो अर्थ कळाला हरिपाठातल्या की तत्सती ती पहिली वस्तूरी गीते माझी हरी बोलिले. तर याचा सुद्धा अर्थ इथं संत रामपालजी महाराजांच्या याच्यात प्रत्यक्ष प्रमाणात येतो आणि तो अर्थ या जीवाला ती त्या त्या महात्म्याच्या सहवासात गेल्याशिवाय या विश्वामध्ये कोणीही सांगू शकत नाही. तर त्याच्यामुळं ज्यावेळेस मी गुरुजीच्या शरणामध्ये आलो त्यावेळेस मला हे पूर्ण कळालं की हे सगळा काळाचा प्रभाव आहे. आणि इथं ज्ञानेश्वर महाराज त्रिगुण आसार निर्गुण हे सार सारासार विचार हरिपाठ. तर त्रिगुण आसार हे आम्ही नुसतं म्हणतो, मग ते सरळ सरळ म्हणतात की सत्व रज तम, पण ते कोण आहेत काय? तर इथं गुरुजींनी ज्यावेळेस सांगितलं मार्कंडे पुराण उघडून दाखवलं, मार्कंडे पुराणात सांगितलं की बाबा हेच तीन गुण आणि हेच तीन देवता शिवपुराणामध्ये सांगितलं, देवी भागवतमध्ये सांगितलं, हे तीन गुण असं जर या लोकायला जर सांगायला गेले तर ते म्हणतात शास्त्रात म्हणजे जास्ती खोलात शिरण्यापेक्षा जे गुरुन दिलेले त्याच्यानुसार त्यांची श्रद्धा आणि ते हे करतात. पण खरं ज्ञान संत रामपालजी महाराजाकडे आल्याशिवाय 4 वेद शास्त्र, 6 शास्त्र, 18 पुराणाचं ज्ञान, गीता, देवी भागवत, शिवपुराण, विष्णुपुराण, 4 वेद, गुरुग्रंथ साहेब, बायबल, कुराण शरीफ या सगळ्याचा सार जो आहे, जो परमात्मा आहे पूर्ण परमेश्वर, तो संत रामपालजी महाराजांनी सगळ्या जे दीक्षाधारी आहेत त्याला तो दाखवून दिलेला नाही. सगळ्या जगाचा उद्धार करण्यासाठी ते आलेले आहेत आणि त्यांच्या सानिध्यात आल्याशिवाय हे कळू शकणार नाही. आपण कितीही कोणी कितीही कोणाचा वाचक असला, कोणी भागवत सांगत असेल, कोणी ज्ञानेश्वर प्रभुत्व असेल, कोणाचं गाथ्यावर असेल, कोणी कशावर तरी चिंतन करतं आणि त्या ग्रंथाचं चिंतन सांगतात आत्मोद्धाराचं, आत्म्याचे भक्ती करायची तर परमात्मा कुठे आहे? मग परमात्मा म्हणतात बरं, म्हणतात साकार आहे, निराकार म्हणतात परमात्मा, आणि मूर्तीची पूजा करतात, निराकाराची पूजा करता येत नाही. मूर्तीची पूजा करून निराकारची प्राप्ती कशी होईल? तुम्ही सगुण स्वरूपाची भक्ती करायला निराकारची प्राप्ती, हे कुठंतरी गडबड होत आहे. तर ही गडबड इथं आल्याशिवाय काय आपल्याला ती शांत होणार नाही. कारण आता हे कलियुग आहे, कलियुगात हरीच्या कलियुग उद्धार हरीच्या नामे म्हणले, पण ते नाम कोणतं? ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं की बाबा ज्ञानेश्वरमध्ये ते नाम पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संता या भजावे सर्वस्वेशी. मग ते सर्वस्वेशी या संता म्हणजे कोणत्या? तत्वदर्शी संत महात्मा जो असेल त्याच्याकडे ते नाम असते. जसे गीतेमध्ये सांगितलं ओम तत्सत इति निर्देश ब्रह्मणे मुखे त्रिविध स्मर्थ, तसंच नाथ महाराजांनी सुद्धा सांगितले तत्सत इति पहिलं वस्तू गीते माझे हरी बोले. म्हणजे भगवान जे गीता ज्ञानदाता भगवानांनी जे सांगितलं अर्जुनाला तेच नाथ महाराज सांगायले. इथं जाणे तेने गुरु पैसे दे तेने कृतकार्य होईचे, जसे मूळ सिंचने सहजे शाखा पल्लो संतोषी, जसे ज्ञानेश्वर महाराज म्हणले. पण त्याचा प्रत्यय जर घ्यायचा असेल तर जगद्गुरु तत्वदर्शी संत रामपालजी महाराजाशिवाय या 21 ब्रह्मांडामध्ये बी सुद्धा कोणाकडे नाही येतो. आणि ते इथं आल्याशिवाय ती साधना, ती विधिवत साधना, ते ओम तत्सतचा जे अर्थ आहे, जे मंत्र आहेत ते त्या सद्गुरूशिवाय तुम्हाला कोणी या 21 ब्रह्मांडामध्ये या जीवाला कोणी सांगू शकत नाही. सगळे जे काय भक्ती करतात तर ते निराकाराची, जो निराकार आहे तर तिची भक्ती तरी कशी करतात? तुम्हाला जर दर्शन, आत्मदर्शन झालं म्हणजे काय झालं? परमात्मा इथं वेदामध्ये साकार सांगितलेला आहे, सहशरीर सांगितलेलं आहे, कुराणमध्ये तसं सांगितलेलं आहे, बायबलमध्ये सगळे ग्रंथ सांगायलेत. मग आता सगळ्या ग्रंथाचा जो सार सांगणार आहे, इथं नाथ महाराज म्हणले की पूर्वसुकृताचा पूर्ण अभ्यासाचा दास सद्गुरूचा तोची जाणे. मग पूर्वसुकृत ज्याची पुण्याई आहे तो सद्गुरूचा हे जाणेल, पण तो सद्गुरू तो लागेल की ज्याला पूर्ण अभ्यास आहे, 4 वेद, 6 शास्त्र, 18 पुराण, विश्वातले सर्व धर्मग्रंथात जो देव आहे त्याचं ज्ञान असणारा जो संत आहे, तत्वदर्शी महात्मा आहे, तो पूर्ण संत. आणि इकडे सांगत येत ते की बाबा मला बी ज्या श्वासावरच्या नामाची दीक्षा दिली तर त्या महात्म्यांनी सांगितलं होतं की अभ्यास कर. अभ्यास काय, तर मी म्हणलं अभ्यास काय, तर ते म्हणले मेडिटेशन करणं याला अभ्यास मानतात. आता इथं नाथ महाराज तर नाथ भागवतात मानतात की पूर्वसुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, म्हणजे जे तत्वदर्शी संत रामपालजी महाराजाकडे जो अभ्यास आहे, 4 वेद 6 शास्त्र 18 पुराण याचा जो अभ्यास आहे त्याच्यानुसारची दीक्षा आहे ओम तत्सतची, त्यानुसार ती दीक्षा घेतल्यानंतर तो पूर्ण गुरु आणि ते पूर्ण अभ्यास आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराज ओम तत्सत हे जे तीन नामाची साधना ज्ञानेश्वरीमध्ये आणि भगवद्गीतेमध्ये सांगितली आहे, त्या नामाचं फोड करून तुम्हाला ती नामदीक्षा देतात. ती नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय लाभ प्राप्त झाला?
मला व माझ्या परिवाराला संत रामपालजी महाराजाची दीक्षा घेतल्याच्या नंतर प्रथम लाभ मला आमच्यावर कर्ज झालं आणि कर्ज झाल्यामुळं आम्ही जमीन विक्री काढली आणि जमीन विक्री त्या ठिकाणी कुठल्याही प्लॉटिंगचा सोर्स नव्हता. जे की माझं गाव वाटूर फाटा आहे, तिथं प्लॉटिंग आहे, म्हणजे शहरी रूपात रूपांतर झालं त्या वाटुराचं. तर तिथून माझं गाव 1 किलोमीटर समोर आहे जालना रोडवर. तिथं कुठलाही एकच असा तुकडा होता की 1 एकर 3 गुंठ्याचा, तिथून नाला वाहत होता, सर्व पीक वाहून जात होतं. तर तिथं असं असताना माझ्या मित्राला मी सांगितलं असं असं कर्ज झालेलं आहे बँकेचं आणि ते बँकेच्या नोटीस आलेल्या आहेत आणि ते आपल्याला जमीन विकायची. मग त्यांनी ते म्हणले विकू बाबा, पण तिथं काय असा सोर्स नाही आहे. म्हणलं बाबा तुमचे जे प्लॉटिंगचे लोक आहेत त्याला तुम्ही विनंती करून हे करा. तर त्या अगोदर मी परतूरच्या एका मुस्लिमाला जमीन विकली होती 28 लाखांनी, पण त्याची जमीन बाजूला होती. त्याला सांगितलं मला जर पार्टी चांगली लागली तर तुझा इसर वापस घे, मी तुला तुझी ती पार्टी देईन. तर माझ्या मित्रांनी ती जमीन 32,25,000 रुपये एकरने विकून दिली. नाहीतर त्या अगोदर मला राहायला घरसुद्धा बरोबर नव्हतं, छपराचं घर होतं, थोडे फुटके तुटके पत्र होते वडील उपार्जित, आणि फार परिस्थिती नाजूक होती. या परमात्म्याने माझ्या प्रथम नामाच्या कमीवर एवढे काही मला लाभ दिलं आणि त्यानुसार मग मी काही पार्टनरमध्ये जमिनी घेतल्या, विकल्या आणि भरपूर परमात्म्याची दया झाली, घर बांधलं आणि आता माझी आर्थिक परिस्थिती चांगली आहे आणि छोटा व्यवसायसुद्धा आहे गोळी बिस्किटचा. याप्रमाणे पुन्हा माझा शारीरिक लाभ म्हणजे मला अल्सर झालता आणि अल्सरचं रूपांतर कॅन्सरमध्ये डॉक्टरकडे ज्यावेळेस गेलो मी इथं जालन्याला आलो तर जालन्याला मला ते अन्नपचन होत नव्हतं. तर डॉक्टर आंबेकर मॅडम म्हणले की तुमचे रिपोर्ट काढावं लागतील मला. त्यांनी माझे रिपोर्ट काढले, एक्सरे केला, सोनोग्राफी, एंडोस्कोपी केली. तर त्या एंडोस्कोपीमध्ये मी स्वतः पाहिलं टीव्हीमध्ये की बाबा माझे पूर्ण आतडे सडलेले आहेत आणि त्याच्यात असं पस झाल्यासारखं झालं. ते म्हणलं बुरशी आली आणि किडनीवर सूज पण आहे, तुला जन्मभर गोळी खायला जमायची नाही, पेन किलर. त्यानुसार मी त्यांची हे घेतली, गुरुजीला नंतर प्रार्थना लावली की असं असं झाले. ते म्हणले परमात्मा दया करेंगे, ज्योती संकल्प बोलो या पाठ. तर मग मी त्यानुसार मी संकल्प केला आणि एक वेळेस गोळ्या घेतल्या, त्याच्यानंतर मला गोळी बी घ्यायचं काम पडलं नाही. मी साधना करीत गेलो आणि माझा रोग दुरुस्त झाला. आता मला सर्व प्रकारचं काही अन्नपचन होतं, सगळ्या गोष्टी शरीराने मी तंदुरुस्त आहे, परमात्माची दया आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षेमुळे आपल्याला जो अल्सरसारखा गंभीर असा आजार झाला होता तो पूर्णपणे बरा झाला. तो बरा जर आज झाला नसता तर तुम्हाला कॅन्सर वगैरे झाला असता. तर परमात्माची एवढी दया झाली, तर या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश देऊ इच्छिता?
मी संदेश नाही, प्रार्थना करू इच्छितो की जे माझ्यासारखे अगोदर जे मी जे साधना करीत होतो, जे संप्रदायामध्ये मी पकवाज वाजायचो, कीर्तनाला जायचो, रात्र रात्र भजन करणं आणि गावगाव फिरणं, हे अशातले जी साधना करणार आहेत, माझ्या जवळचे जे जे नातेवाईक आहेत, माझे मित्र आहेत, त्यांनी आणि सगळा जनसमुदाय, त्यांना अशी विनंती आहे माझी की त्यांनी याच विश्वामध्ये एकच तारणहार गुरु सद्गुरू आहेत, ते म्हणजे संत रामपालजी महाराज. आपल्याला नामदीक्षा देऊन आपल्याला पूर्ण मोक्षाला तेच नेऊ शकतात. या 21 ब्रह्मांडामध्ये जगद्गुरू तत्वदर्शी संत रामपालजी महाराजाशिवाय आपल्याला कोणीही तारू शकत नाही. मोक्षदाता पूर्ण सद्गुरू तेच आहे, कारण इथं मोक्ष पूर्णपणे मोक्षाची दीक्षा देणारे तेच आहेत. आपण सर्वांना माझी प्रार्थना आहे की सत्संग पाहून त्यांचे ग्रंथ वाचन करून ज्ञानमार्ग स्वीकारून आपण संत रामपालजी महाराज शरणागती येऊन आपल्या जीवाचे कल्याण करावे.
जर कुणी साधकाला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा किंवा अनुग्रह घ्यायचा असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांनी प्रत्येक राज्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये नामदान केंद्र सुरू केलेले आहेत. आपल्या TV चॅनलवर जी खाली पट्टी चालते त्या पट्टीवर जे नंबर चालतात त्या पट्टीवरचे नंबर डायल करून आपण संपर्क करून नामदीक्षेचे केंद्र माहीत करून आपण नामदीक्षा घेऊ शकता.
सर, या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
या नामदीक्षेसाठी कुठलाही खर्च येत नाही. या नामदीक्षेला सद्गुरू रामपालजी महाराज ज्यांनी नामदीक्षा घेतली त्याला एक फोटो, एक भक्तिबोध आणि प्रसाद, अमृतजल हे सगळं पूर्ण फ्री दिलं जातं. कुठल्याही प्रकारचा पैसा लागत नाही.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.